चंद्रपूर शहरातील एका व्यक्तीनं रस्त्यावर सापडलेले पैसे पोलीस स्टेशनमध्ये इमाने इतबारे जमा करत आपल्यातील माणुसकीचा परिचय करून दिला आहे. पोलीस ठाण्यात पैसे जमा करणारा व्यक्ती हा पेशानं ऑटोरिक्षा चालक असून त्याच्या या प्रामाणिकतेची सर्वत्र प्रशंसा होत आहे. Vilas Kunbhare असं ऑटोरिक्षा चालकांचं नाव असून कुंभारे यांनी या माध्यमातून जनतेला प्रामाणिकतेचा संदेश देत नवा आदर्श घालून दिला आहे. पैसा हा सगळ्यांनाच हवा हवासा असतो. रस्त्यावर एखाद्याला पैसा सापडला तर तो स्वतःच त्या पैशाचा मालक असतो. याच पैशासाठी खून होण्याच्या घटना देखील सर्वांनी अनुभवल्या आहेत. रक्ताच्या नात्यात देखील पैशाच्या कारणांमुळे दुरावा निर्माण होतो. सख्या जन्मदात्यांना याच पैशामुळे जिवंतपणी नरकयातना भोगाव्या लागतात. ही वस्तुस्थिती असून पैसा चांगलाही आहे आणि वाईट पण. सांगायचं तात्पर्य म्हणजे दुरावा आणि जवळीक या दोन बाबी याच पैशावर अवलंबून आहेत. पण क्षुल्लक पैशासाठी हत्याकांड घडवणाऱ्या आणि नात्यात दुरावा आणणाऱ्या या समाजामध्ये असाही एक व्यक्ती आहे, त्याच्या नजरेत पैशापेक्षा प्रामाणिकतेला सर्वाधिक किंमत आहे. त्या व्यक्तीचं नाव Vilas Kunbhare असं असून चंद्रपूर शहरातल्या भानापेठ वार्डात वास्तव्याला असलेले कुंभारे हे पेशानं ऑटो रिक्षा चालक आहेत. एके दिवशी त्यांना जेटपुरा गेट भागामध्ये 21,000 रुपये सापडले. हे पैसे ऑटो समोर असलेल्या एका दुचाकीवरील व्यक्तीच्या खिशातून पडले होते. कुंभारे यांनी त्यांना आवाज देण्याचा प्रयत्न केला, पण रस्त्यावरून सतत पीक पीक करत धावणाऱ्या वाहनांमुळे त्या व्यक्तीपर्यंत त्यांचा आवाज पोहोचलाच नाही. त्यानंतरही त्यांनी त्या दुचाकीवरील व्यक्तीची वाट बघितली, परंतु बराच वेळ होऊनही तो अज्ञात व्यक्ती परत न आल्यानं कुंभारे यांनी थेट रामनगर पोलीस स्टेशन गाठत पूर्णच्या पूर्ण रक्कम ठाण्यात जमा करून आपल्यातील प्रामाणिकतेचा परिचय दिला. आजच्या धावपळीच्या युगात पैशाचा मोल काय आहे आणि किती कष्ट केल्यानंतर पैसा मिळतो याची जाणीव असल्यानंच त्यांनी इमानदारीने सापडलेले पैसे ठाण्यात जमा करत समाजापुढे नवा आदर्श ठेवला आहे. याबाबत ऑटोरिक्षा चालक Vilas Kunbhare यांच्याशी केलेली बातचीत बघूयात.
मला काल जेटपुरा गेटजवळ 21,000 रुपये सापडले आणि मी त्या टू व्हीलरवाल्याचा पिछा केला, पाठलाग केला आणि तो व्यक्ती मला काही सापडला नाही, निघून गेला. निघाल्यानंतर बरेचसे लोक माझा पिछा केले आणि त्यांनी म्हटलं का मला हे पैसे माझे आहे, मला परत कर. तर मी म्हटलं ज्याचे पैसे आहे तुम्ही पोलीस स्टेशनला या आणि घेऊन जा बा म्हटलं. आणि मी ते पैसे मी पोलीस स्टेशनला जमा केलेले आहे आणि माझ्या काल स्वागत केलं पोलीस डिपार्टमेंटनं आणि <clears throat> police निरीक्षणानं पण माझं स्वागत केलं आणि ठाणेदारनं पण माझं स्वागत केलं आणि मी त्याच्या मी बहुत आभारी आहे. आणि माझ्या त्याने मान सन्मान पुष्कळ केला त्या लोकांनी आणि मला बहुत अभिनंदन दिलं त्या लोकांनी मला आणि त्याच्या मी आभार आहे, <clears throat> police डिपार्टमेंटचा मी आभार आहे.
थेट ठाण्यात पोहोचत सापडलेले पैसे जमा करणाऱ्या Vilas Kunbhare या ऑटोरिक्षा चालकाची पोलिसांनी पाठ थोपटली.
पोलिसांनी त्यांच्या प्रामाणिकतेची आणि इमानदारीची प्रशंसा करत त्यांचा सत्कार देखील केला. यानंतर live चंद्रपूरशी बोलताना पोलीस निरीक्षक दीपक गोतमारे यांनी या समाजाला विलास कुंभारेंसारख्या इमानदार व्यक्तींची गरज असल्याचं सांगत त्यांनी घालून दिलेला आदर्श इतरांनी आत्मसात करावा असं आवाहन केलं.
Vilas Kumbhare म्हणून ऑटोचालक आहे, भानापेठमध्ये राहणारे आणि चांदा पब्लिक स्कूलच्या मुलांना घ्यायला ते निघाले होते, परंतु त्यांना वेळ असल्यामुळे ते जटपुरा गेटवर थांबले होते ऑटोसह. तेवढ्यात ते डबल सीट त्यांची बाजूने मोटरसायकल गेली आणि त्यांच्या खिशातून ते 21,000 रुपये पडले. पडल्यानंतर त्यांनी ते पैसे घेतले आणि त्या पाठलाग केला त्या दोन त्यांचा की पैसे परत देऊ, परंतु बाकी लोकांना संशय आल्यामुळे त्यांच्या मागे पण ऑटो चालकाच्या विलास कुंभारेच्या मागे लागले लोक आणि पैसे त्यांना प्रलोभन दिलं किंवा आपण वाटून घेऊ किंवा माझेच पैसे आहे. पण त्या ऑटो चालकांनी विलास कुंभारेने ते पैसे प्रामाणिकपणे पोलीस स्टेशनला जमा केले. 21,000 आम्ही जमा करून घेतले आहे, त्याबाबत आम्ही नोंद घेतलेली आहे. असे आता 21,000 रुपये घेण्याकरता बरेच लोक क्लेम करतील, परंतु आम्ही ते ऑटो चालक विलास कुंभारे आहे त्यांना बोलवू, त्यांच्याकडून व्हेरीफाय करून घेऊ आणि ज्याचे पैसे खरोखर गेले ते व्हेरीफाय करून त्यांनी कुठून काढले होते, कशासाठी काढले होते ते पूर्ण व्हेरीफाय करून त्या व्यक्तीला आम्ही ते पैसे परत करू. तो तत्पुरते आमच्या मुद्देमाल कक्षामध्ये ते पैसे आम्ही जमा करून ठेवले.
आपल्या समाजात विलास कुंभारेंसारखे प्रामाणिक ऑटोरिक्षा चालकही राहतात याचा प्रत्यय त्यांच्या इमानदारीतून आला आहे. आता हा धडा इतरांना देखील गिरवण्याची आवश्यकता आहे.